नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आपण स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. तर वास्तुशास्त्र याबद्दल नेमकं काय सांगतं हे सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत समजेल. त्यानुसार तुम्ही सुद्धा काही चुका करत असाल तर त्यानुसार मग बदल करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये देवी अन्नपूर्णेचं ध्यान करायला विसरू नका. म्हणजेच काय, कमेंट्समध्ये लिहा ओम अन्नपूर्णाय नमः, कारण स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो म्हणून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण आपल्या स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या तव्याबद्दल बोलूया. वास्तुशास्त्राचं या स्वयंपाकघरातल्या तव्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे तेही आपल्याला यातून समजेल. तर वास्तुशास्त्रानुसार आपल्या स्वयंपाकघरातील तवा कधीही पालथा घालून ठेवू नये. बऱ्याच जणींना अशी सवय असते, एकदा की स्वयंपाक आटोपला, पोळी भाकरी पराठे जे काही आपलं बनवून झालं की तो तवा लगेच पालथा घालून ठेवतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. याचे आपल्या घरावर किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबावर खूप वाईट पद्धतीचे परिणाम दिसून येतात. ते परिणाम लगेच काय म्हणजे तूप खाल्लं आणि लगेच रूप आलं अशा पद्धतीने नाही, पण हळूहळू दिसायला लागतात. त्यामुळे आपण यामध्ये बदल केला पाहिजे. आपण जेव्हा आपल्या स्वयंपाकघरातला तवा वापरून झाल्यावर स्वच्छ करायला घेतो, त्यानंतर धुतो, तर हा तवा धुतल्यानंतर सुद्धा आपल्याला पालथा घालून न ठेवता उभा करून ठेवायचा आहे किंवा मग पालथा न घालता दुसऱ्या प्रकारात आपल्याला कसा ठेवता येईल त्या पद्धतीने आपण तो ठेवू शकतो. कारण तवा तेव्हाच पालथा घातला जातो ज्या वेळेस आपल्या घरात एखाद्या व्यक्तीचं निधन होतं, म्हणजे एखादी व्यक्ती मृत पावते. कारण त्या काळामध्ये आपण तव्याचा वापर करत नाही. शक्यतो आता तरी एकदा की त्या व्यक्तीची राख वगैरे झाली की चूल पेटवली जाते आणि बाकी कुटुंबातील मंडळी आपल्या घरी येत असतात, आपले नातेवाईक आपल्यासोबत असतात. पण पूर्वीच्या काळी असं होतं की संपूर्ण दहा बारा दिवस किंवा तेरावा होईपर्यंत त्या घरातला तवा अजिबात वापरला जात नव्हता, तो पालथा घालून ठेवला जायचा. एक प्रकारे गेलेल्या व्यक्तीबद्दल शोक पाळण्यासाठी ही ही पद्धत असावी. तर मग आपल्याला या कारणासाठीच आपल्या स्वयंपाकघरातला जो काही तवा आहे तो कधीच पालथा घालून ठेवायचा नाही आहे, जेणेकरून आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचं वाईट संकट कोसळणार नाही, तो कोणत्याही प्रकारच्या अडचणीत सापडणार नाही. याचं कारण म्हणजे बऱ्याचदा आपल्या घरात सर्व काही चांगलं सुरू असतं आणि एखादी गोष्ट वाईट घडते, म्हणजे आपल्या आनंदावर विरजण पडलं असं आपण म्हणतो आणि त्याची कारणंसुद्धा आपण शोधायला लागतो. असं का झालं असेल, असं का झालं असेल, तर त्याला ही सुद्धा छोटी मोठी कारणं कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे या गोष्टींचा आपण खूप बारकाईने विचार केला पाहिजे. या गोष्टींमुळे किंवा आपण केलेल्या या चुकांमुळे आपल्या घरामध्ये अशुभ वातावरण निर्माण होतं, अशुभ चिन्ह दिसू लागतात. म्हणून घरातील गृहिणींनी खास करून याची काळजी घ्यावी. तवा नेहमी सरळच ठेवावा, त्याला पालथा कधी घालू नये.
आता या तव्याच्या योग्य जागेविषयी आपण बोलूयात. आपल्याला फक्त आपल्या तव्याची जागा बदलायची आहे जर आपण तो योग्य दिशेला किंवा योग्य जागी ठेवत नसू तर. कारण अशा चुका जर आपण करत राहिलो तर हमखास आपल्या घरावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर गरिबीचे दिवस येणार किंवा वाईट चिन्ह आपल्याला बघायला मिळणार. त्यामुळे हे बदल तर आपण वास्तुशास्त्रानुसार केलेच पाहिजे आणि जर आपण ते केले तर आपली परिस्थिती पहिल्यापेक्षा खूप जास्त सुधारलेली दिसेल किंवा आपल्याला खूप चांगले बदल अनुभवायला मिळतील हे सुद्धा तुमच्या लवकरच लक्षात येईल. समजा तुमचं एकत्रित कुटुंब असेल, एखाद्याला वास्तुशास्त्राबद्दल बरंच काही माहिती असतं किंवा काही जण याबाबत अनभिज्ञ असतात म्हणजेच अज्ञानी असतात, त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा या चुका होऊ शकतात आणि हेच तर आपल्या घराच्या बरबादीचं कारण होऊ शकतं. अशा वेळेस त्या व्यक्तीला आपण न रागवता किंवा उलटसुलट काहीही न बोलता या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगितल्या पाहिजे. कारण या गोष्टी जर आपण त्या व्यक्तीला रागाने किंवा मग बळजबरीने सांगायला गेलो तर कदाचित त्या व्यक्तीला आपला रागसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे कुणाकडून अशा चुका होत असतील आणि घरात एखाद्या व्यक्तीला हे माहिती होत असेल की अशी आपण चूक करतोय तर समोरच्या व्यक्तीला किंवा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला की जो व्यक्ती आपल्या घरामध्ये आपल्याला स्वयंपाकाला मदत करतो तर त्याला आपण हे व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. कारण तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील अशी महत्त्वाची वस्तू आहे की ती नसेल तर आपण पोळी, भाकरी, चपाती काहीच बनवू शकत नाही. तवा नसेल आणि आपण दुसरं काहीतरी भांडं वापरून पाहिलं त्या दिवसापुरतं की यामध्ये आपण पोळी भाकरी भाजून बघू तर आपल्याला तव्यासारखं त्या भांड्यामध्ये नक्कीच भाजता येणार नाही. तर तव्याचं काय महत्त्व आहे हे आपण पटवून घेऊयात. स्वयंपाकघरातील तवा आणि कढई हे राहुग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, ज्यामुळे त्याच्या चुकीच्या वापराने तुमचं नशीबसुद्धा बिघडू शकतं. याचमुळे तवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा नाहीये. म्हणजे तवा आपण समजा उभा करून ठेवला आणि त्याची जी भाजण्याची बाजू आहे ती जर दक्षिण दिशेला होत असेल तर ती सुद्धा चुकीची आहे. दिवसभरात काबाड कष्ट केल्यानंतर आपली फक्त हीच इच्छा असते की आपल्याला दोन वेळची सुखाची भाकरी मिळावी आणि हीच सुखाची भाकरी भाजण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मदतनीस असतो तवा. कधीकधी आपण या तव्यामध्ये भाजीसुद्धा बनवतो, काही हरकत नाही. फक्त हा तवा आपल्याला उलटा किंवा पालथा न ठेवता एकतर उभा करून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची भाकरी भाजण्याची जी बाजू आहे ती आपल्याकडे दिसेल आणि ती बाजू दक्षिणेला न जाता ती उत्तर, पूर्व किंवा पश्चिमेला गेली तर चालेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये किचन ट्रॉली, आजकाल आपण कप्पे वगैरे बनवतो, तर त्यापैकी कोणतीच गोष्ट नसेल, आपलं मॉड्युलर किचन नसेल, तर मग आपण तवा पूर्ण थंड झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही तवा थंड झाला त्यानंतर तो स्वच्छ केला, धुतला, त्यानंतर कपड्याने वगैरे पुसला, तर त्यानंतर थेट आपल्या तो गॅसच्या खाली घालून ठेवा. यामुळे काय होईल, तवा आपला योग्य दिशेला सुद्धा असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो कुणाच्याही दृष्टीला पडणार नाही. तव्याच्या बाबतीत किंवा आपल्या घरात जे चाकू, सुरी जे काही असतात, म्हणजे काही इक्विपमेंट्स किंवा काही किचनमधल्या वापरातल्या वस्तू, तर त्याच्या बाबतीत वास्तुशास्त्र असं सांगतं की जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्या स्वयंपाकघरात प्रवेश करतो, अंघोळ झाल्यावर किंवा त्याच्या अगोदर, आता बऱ्याच जणी स्वयंपाक झाल्यावर सुद्धा आंघोळ करत असतील, प्रत्येकाचं रुटीन वेगवेगळं असेल सकाळच्या धावपळीनुसार, तर आपल्या दृष्टीस पहिल्यांदा असे टोकदार अनकुचीदार जे काही इक्विपमेंट्स असतात आपल्या स्वयंपाकघरातले ते दिसू नये किंवा मग आपल्या डोळ्यांना प्रथम तवा किंवा कढई दिसू नये अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवायची असते. त्यामुळे तवा जर तुम्ही गॅसच्या खाली ठेवलात, म्हणजे आपला गॅसची जी शेगडी असते तिच्या खाली जर तुम्ही तो घालून ठेवला तर नक्कीच कुणाला तो दिसणार नाही. आणि ज्यांच्या घरात किचन ट्रॉली आहे त्यांनी मग त्यांच्या कप्प्यांमध्ये तो ठेवला तर साहजिक मग तो पहिल्यांदा तुम्हाला दिसायचा नाही. यानंतर जेव्हा तुम्ही पोळी भाकरी काहीतरी करतात तर मग तवा समजा तुम्ही धुवून घेतलेला असेल तर तो स्वच्छ पुसूनसुद्धा घ्या, कारण जेव्हा तो तवा गरम होतो आणि तो पाण्याचा जो काही आवाज येतो तर तो राहू केतू या ग्रहांचं प्रतिनिधित्व करतो आणि हा आवाज आपल्याला ऐकायचा नसतो. त्यामुळे कधी स्वयंपाक झाला तर गरम तव्यावर सुद्धा यासाठीच पाणी शिंपडायचं नसतं, तवा पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला तो घासायचा असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तवा आपल्याला रात्री घासायचा नसतो तर तो सकाळी स्वयंपाकाच्या वेळा घासावा. म्हणजे रात्री जर तुम्ही स्वयंपाक वगैरे केला तर तो तुम्ही फक्त थंड झाल्यावर स्वच्छ पुसून वगैरे ठेवू शकता, पण रात्री तवा किंवा मग कढई घासू नये, कुकर घासू नये, हे सुद्धा नियम सांगितले जातात. तर यापैकी तुम्हाला जे जे पाळणं शक्य होईल ते तुम्ही नक्कीच पाळू शकता. तव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला बाकी भांड्यांचं सुद्धा थोडंसं सांगितलं, कारण आता स्वयंपाकघरात आपलं एकच भांडं नसतं, तर त्यामुळे हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पहिली पोळी किंवा भाकरी करतात तर मग त्याच्यावर तुम्हाला तव्यावर किंचितसं दूध शिंपडायचं आहे. अगदी एक दोन थेंब तुम्ही दूध शिंपडा आणि त्यानंतर तुमची जी काही पोळी भाकरी तुम्हाला भाजायची आहे ती तुम्ही भाजू शकता. तव्याच्या आणि कढईच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर बऱ्याच वेळा आपण तव्यामध्ये सुद्धा काही सुकी भाजी बनवत असतो, अगदी थोड्या प्रमाणात बनवायची असेल तर, किंवा मग आपला तवा थोडासा खोलगट आकाराचा असेल तर. आणि कढईमध्ये तर आपण भाजी बनवतो, आमटी बनवतो, बरेच प्रकार बनवत असतो. आणि कधीकधी आपण महिला काय करतो की प्रत्येक गोष्टीत ॲडजस्टमेंट करायला बघतो. घरातील सगळ्या व्यक्तींचं जेवण झालेलं आहे, तुम्हीच बाकी आहात, किंवा मग आता मी कुठे माझ्यासाठी सेपरेट प्लेट घेऊ, वाटी घेऊ आणि त्याच्यामध्ये भाजी भाकरी वाढून घेऊ, तर आपण काय करतो, हातामध्ये पोळी किंवा भाकरी घेतो आणि कढईमध्ये जर थोडीफार भाजी राहिलेली असेल, तव्यामध्ये थोडीशी भाजी किंवा चटणी जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते राहिलं असेल तर त्यातच आपण खायला लागतो. बऱ्याच जणी अशा चुका करतात, काही फरक पडत नाही एखादी प्लेट, वाटी, डिश आपण जर जास्त घासली तर. तसंही आपण महिला नको त्या ठिकाणी बऱ्याच वेळा आपली ऊर्जा वाया घालवतो की जिथे गरजसुद्धा नसते. त्यामुळे एखादं भांडं जास्त घासायला असलं तर कुठेच काही बिघडणार नाही. तसंही आपण दिवसभरात किंवा रोज भरपूर भांडीकुंडी घासत असतो, बरीचशी कामं करत असतो आणि त्यातल्या त्यात आपल्या स्वतःचंच भांडं घासण्याचं आपल्याला जर ओझं वाटत असेल किंवा आपण त्यात कंटाळा करत असू, म्हणजे आपण काय करतो, आपण सगळ्यांचं सगळं करतो, सगळ्यांची कामं आपण अगदी व्यवस्थितपणे आवरून देतो, पण आपल्या स्वतःसाठी आपण वेळ काढत नाही किंवा आपल्या स्वतःसाठी आपण अशा या उलटसुलट गोष्टी करत असतो.
आणि घरातील महिला या गृहलक्ष्मी असतात, त्या घराची लक्ष्मी मानलं जातं महिलांना, किंवा मग घरातील जिती जागती जी अन्नपूर्णा असते तिचं स्वरूप या महिलांकडे म्हणून बघितलं जातं की आमच्या घरातील महिला या साक्षात अन्नपूर्णा आहे, ज्या आम्हाला दररोज वेळेवर टिफिन करून देतात, दररोज छान छान स्वयंपाक बनवतात. तर त्यांनी मात्र ही चूक कधीही करू नये आणि घरातील एखादा सदस्य जरी अशी अशी चूक करत असेल तर त्यालासुद्धा तुम्ही ते व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. तव्याच्या आणि कढईच्या बाबतीत सांगायचं झालं तर जास्त दिवसाचा गंजलेला तवा किंवा कढई वापरू नका. कधीकधी आपली पिढीजात भांडी असतात की आपण तीच तीच वापरत असतो, पण ती जर सुस्थितीत असली तरच वापरा. त्यांना खूप गंज आलेला असेल, काहीतरी आता भरपूर दिवस झाले वापरून वापरून काही लेयर चढलेला असेल, खपल्या आल्या असतील तर अशी भांडी बिलकुल वापरू नका. बाजारामध्ये खूप छान छान भांडी मिळतात, तर शक्यतो आपली जी पारंपरिक भांडी आहेत, मातीची भांडी, लोखंडी भांडी यांचा वापर आपण केला पाहिजे. ॲल्युमिनियमच्या बाबतीतसुद्धा बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात किंवा नॉनस्टिकच्या बाबतीतसुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात. तर त्या गोष्टींचा वापर आपण हळूहळू कमी केला तर नक्कीच चांगलं राहील. कारण काही झालं तर जे नॉनस्टिकचे तवे असतात, कढया असतात, तर त्यांच्यावर काहीतरी केमिकलचा लेयर दिलेला असतो आणि हळूहळू तो नष्ट होत जातो. बऱ्याच वेळा बघा आपल्याला खालून म्हणजे ते भांडं ओरिजिनल कोणत्या धातूचं बनवलेलं आहे ह्या हे आपल्याला दिसायला लागतं आणि तो लेयर जसजसा कमी होतो तर मग त्याचं काय होतं तर तो हळूहळू आपल्या पोटात जातो आणि यामुळे आजकाल माणसाचं आयुष्य खूप कमी व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे जुनं ते सोनं म्हणतात तर ते काही चुकीचं नाही. पारंपरिक भांडी थोडीशी आपल्याला मेंटेन करायला अवघड असतात किंवा त्याची काळजी घेणं थोडंसं कठीण जातं किंवा लोखंडी तवा कढई असेल तर लवकर गंज धरतात, पण तेवढं आपण करू शकतो. आपल्या पूर्वीच्या बायका जेवढं सगळं करत होत्या तर आजकाल आपल्याला यूट्यूबचा ऑप्शन आहे, इंटरनेट आपण भरपूर चालवतो, बघतो, तर त्यात आपल्याला त्या भांड्यांची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा वाचायला मिळतं. तर आपण या गोष्टी करणं काहीच अवघड नाही आहे. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत, वास्तुशास्त्रानुसार ज्या गोष्टी आपण व्यवस्थित ठेवल्या पाहिजे, वापरल्या पाहिजे, तर त्या भांड्यांचा किंवा त्या वस्तूंचाच वापर आपण केला पाहिजे. तवा किंवा कढई यामध्ये जेव्हा आपण गरम पाणी ओततो म्हणजे त्यांचा वापर झाल्यावर आपल्याला ती स्वच्छ करायची असतात, या दोन्हीपैकी कोणतीही भांडी, तर ती स्वच्छ करण्यासाठी कडक वगैरे झाली असतील तर आपण त्यामध्ये खूप उकळतं किंवा असं कडक पाणी ओततो, तर ते अतिशय चुकीचं आहे. हे भांडं तुम्ही सर्वप्रथम पूर्ण थंड होऊ द्या आणि त्यानंतर हवं तर ते भांडं व्यवस्थित स्वच्छ निघावं म्हणून तुम्ही गरम पाणी ओतू शकता. पण जेव्हा तवा कढई तुमचा एकदम कडकडीत तापलेला असतो तेव्हा तुम्ही या गोष्टी करायच्या नाही आहे. तुम्ही ही भांडी घासण्यासाठी रांगोळीचा वापर करू शकता. जर खूप कडक झालेली असतील किंवा थोडीफार जळाली असतील स्वयंपाक बनवताना तर रांगोळीचा वापर तुम्ही करू शकता किंवा लिंबाचा आणि मिठाचा वापर तुम्ही करू शकता. यामुळे तुमचं भांडं अजून चांगल्या पद्धतीने चमकेल आणि तुमचं भाग्यसुद्धा त्यानुसार चमकेल. त्या त्याचबरोबर तवा किंवा कढई जर काही म्हणजे त्याला चिकटलेलं असेल, निघत नसेल तर टोकदार वस्तूंनी खरडणंसुद्धा टाळावं. जी व्यक्ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना पहिली चपाती, पोळी, भाकरी जे काही असेल ते गाईसाठी बनवते आणि शेवटची कुत्र्यासाठी बनवते, तर त्या घरामध्ये देवी लक्ष्मी त्याचबरोबर अन्नधान्याची देवता अन्नपूर्णा कायमस्वरूपी वास्तव्य करते. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा फोटो नक्की लावावा. घरामध्ये याचा अर्थ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीचा फोटो लावू शकता किंवा मग दर शुक्रवारी तुमच्या चुलीची, गॅसची पूजा तुम्ही नक्की करत जा. तुमच्या अन्नपूर्णा देवीला दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुमचं स्वयंपाकघर दाखवायला अजिबात विसरू नका. गाईला आपण यासाठी पोळी भाकरी देत असतो कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं. आता हे तेहतीस कोटी देव नक्की कोणते याबद्दल सुद्धा अतिशय सुंदर माहिती माझ्याकडे आहे. तुम्हाला जर ती ऐकायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच एका व्हिडिओद्वारे ते सर्व सांगेल. जी व्यक्ती आपल्या स्वयंपाकघरातले वास्तुशास्त्राचे नियम असतील किंवा त्यानुसार सगळ्या गोष्टी अगदी मनापासून करते त्या व्यक्तींची सर्व पापातून मुक्ती होते. तसेच संपूर्ण कुटुंबाला त्याचं हे पुण्य मिळत असतं. आपल्या घरातील कोणताही व्यक्ती असे नियम पाळत असेल तर साहजिक आहे एका व्यक्तीमुळे सगळेजण त्याचं अनुकरण करायला लागतात. खास करून आपल्या घरातील जी लहान मुलं असतात, लहान मुली असतात, तर जे कोणी लहान ग आपल्याला बघत असतं की आपली आई, आपली काकू, आपल्या घरातील आपले आई वडील जे काही करतायत तर आपलं बाळ किंवा आपल्या घरातील लहान मुलं सगळं काही तेच करून बघतात. तर आपल्यालासुद्धा बऱ्याच वेळा त्यांचं कौतुक वाटतं की मी जसं करतोय, मी जसं करते तसंच माझं बाळ करतं. त्यामुळे नक्कीच आपण चांगल्या गोष्टींची सवय लावायला हवी, जेणेकरून पुढे गेल्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला वेगळं असं वळण लावायची किंवा वेगळं असं त्यांना खास करून समजावून सांगण्याची गरज पडणार नाही. जेव्हा आपण गरम तव्यावर किंवा कढईवर पाणी टाकतो यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये भांडण वादावादी वाढते आणि आजारपणसुद्धा येतं. त्यामुळे थंड झाल्यावरच आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आपल्याला आपला तवा, कढई नेहमी स्वच्छ ठेवायची आहे, पण ते योग्य वेळेतच सगळं करावं. आपल्या घरातील मुलीचा जेव्हा आपण विवाह ठरवतो तर विवाहाच्या वेळा आपण कन्यादानात तिला भरपूर संसार घेऊन देतो. सगळी काही भांडीकुंडी असतील किंवा ज्या काही वस्तू एखाद्या मुलीला लग्नानंतर लागतात अशा सगळ्या वस्तू आपण तिला घेऊन देतो, त्याला आपण कन्यादानाच्या वस्तू म्हणतो. तर या कन्यादानाच्या वस्तूंमध्ये आपल्याला काही गोष्टी घेऊन द्यायच्या नाही आहेत, तर ते म्हणजे चाकू, सुरी यासारख्या टोकदार अनकुचीदार वस्तू. त्याचबरोबर मुलीला संसारामध्ये कधीही तवा घेऊन देऊ नये असं वास्तुशास्त्र सांगतं आणि विवाहाचे सुद्धा काही नियम असतात, तर आठवणीने तुम्ही हे करा. याऐवजी तुम्ही तुमच्या मुलीला सासरी जाताना एक अन्नपूर्णा देवीची मूर्ती नक्की घेऊन द्या. बरेच जण अजूनसुद्धा विसरतात किंवा मग कमेंट्समध्ये सांगतात की आम्हाला आमच्या लग्नाच्या वेळी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन दिली नव्हती किंवा ती म्हणजे आमच्याकडे ते माहिती नव्हतं. पण आठवणीने तुम्ही तिला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन द्या आणि या ज्या काही दोन तीन वस्तू असतात त्या घेऊन देणं टाळा, कारण त्या वस्तू ते नंतर कधीही घेऊ शकतील.
तुमच्यापैकी जर कुणाला पहिली पोळी गाईला शेवटची पोळी कुत्र्याला असं करणं शक्य नसेल, म्हणजे आता शहरी भागात बऱ्याचदा असं होतं की फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, कधी आपण ते खाली जाणार आणि एवढं सगळं नाही शक्य होत, कोणी जॉब करतं कोणी काय करतं, तर वेळेअभावी तुम्हाला हे सगळं करणं शक्य नसेल तर जेवताना तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या साईडला एक छोटीशी पोळी भाकरी तुम्ही जे काही खाताय त्याचा एक तुकडा काढून ठेवायचा, त्याच्यावर थोडेसे अन्नपदार्थ तुम्ही ठेवू शकता जे काही खाताय ते, आणि ते तुमच्या गच्चीवर कुठेतरी म्हणजे जिथे पक्षी येतात तिथे तुम्ही ठेवून द्या. म्हणजे जेवताना ते अन्नपदार्थ काढून ठेवल्यानंतर त्याच्याभोवती तुम्ही थोडंसं पाणी पण गोलाकार फिरवायचं आहे आणि नंतर पक्ष्यांसाठी तुम्ही हा जो काही अन्नपदार्थांचा घास आहे तो ठेवून द्यायचा आहे. यामुळे मुक्या जीवांना अन्नदान केल्याचं पुण्य तुमच्या पदरी कायम राहील. आणि जेव्हा एकादशी असेल, अमावस्येचा दिवस असेल तेव्हा काय करायचं, जिथे मुंग्यांचं धाव असतं किंवा मुंग्यांचं वारूळ असतं की जिथे आपल्याला भरपूर मुंग्या बघायला मिळतात किंवा काही पाण्याचं ठिकाण असतं, तर तिथे काय करायचं, गव्हाचं पीठ तुम्ही थोडंसं मळून घेऊ शकता, त्यामध्ये साखर किंवा गूळ मिक्स करायची आणि ते मुंग्यांच्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते त्या खातील. आणि जिथे मुंग्यांचं वारूळ असतं तिथे तुम्ही त्या पिठाचा डायरेक्ट गोळा नाही केला तरीसुद्धा चालेल, डायरेक्ट कोरड्या पिठामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर मिसळू शकता आणि ते मुंग्यांच्या वारुळाच्या ठिकाणी दान करू शकता. पाण्याच्या ठिकाणी म्हणजे जिथे मासे असतील किंवा पाण्यातले जीवजंतू असतील तर त्यांना जेव्हा तुम्ही अन्नदान करतात तर तेव्हा त्या पिठाची तुम्ही कणिक मळू शकता. गव्हाचं पीठ असेल किंवा जे काही पीठ असेल तर त्याचं कणिक तुम्ही जेव्हा मळता आणि त्यामध्ये काहीतरी मग गोड पदार्थ म्हणून तुम्हाला साखर किंवा गूळ मिक्स करून त्याचे छोटे छोटे गोळे त्या पाण्यामध्ये टाकायचे असतात. या व्हिडिओत जाता जाता हेच सांगेल, खाताना लाजू नये पण खाऊन माजू नये. म्हणजेच काय, आपल्याला जे काही मिळतं ते आपण आनंदाने खावं. कधी आपण जेवत असू, आपल्याला काही पदार्थ लागतोय तर तो समोरच्याकडे मागावा. बरेच जण काय करतात, पाहुण्या ठिकाणी जातात आणि उपाशीच राहतात. खाताना कधीच लाजायचं नाही, म्हणजे आपण उपाशी राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ताटामध्ये जे काही येतं ते आपण मुकाट्याने खावं, अगदी गोड मानून खावं. काही लोकांना तेही मिळत नाही. मग त्या व्यक्तींना आपण जेव्हा असे काही अन्नपदार्थ घेऊन देतो तर त्यांना किती आनंद होतो हे सुद्धा आपण समजून घ्यायला हवं. कधीकधी आपल्याला एखादी भाजी किंवा एखादा पदार्थ नाहीच आवडला आणि आपल्या घरातच आपण जेवत असू तर त्या व्यक्तीला आपण नंतर शांतपणे अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगू शकतो की या भाजीमध्ये किंवा या पदार्थामध्ये तू चांगला बदल कर. कारण काही जण काय करतात, खाता खाता त्या व्यक्तीचा अपमान करतात की हे तू काय बनवलं, किंवा पाहुण्यांसमोरसुद्धा बऱ्याच पुरुषांना महिलांचा अपमान करण्याची सवय असते. कधीकधी एक महिला दुसऱ्या महिलेलासुद्धा अन्नपदार्थांवरून अपमानित केल्याशिवाय राहत नाही आणि यामुळे घरामध्ये उतरती कळा यायला वेळ लागत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचे नियम तुम्ही अगदी व्यवस्थितपणे पाळले, जशी आपली मुलगी असते तशी दुसऱ्याच्या घरातून आणलेलीसुद्धा आपलीच मुलगी मानून आपण तिला व्यवस्थित समजावून सांगितलं तर तीसुद्धा आपल्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने रुळेल आणि आपल्या घरातील एक जिती जागती अन्नपूर्णा म्हणून तीसुद्धा सिद्ध होईल. चला तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.